पाचोरा येथे बास्केटबॉल ग्रुप आयोजित राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धा 2024 नुकतंच उद्घाटन आमदार किशोरआप्पा पाटील व माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस डॉक्टर समाधान पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, प्रदीप मराठे, लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल, माजी क्रीडा शिक्षक भोसले सर आदी उपस्थित होते. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळेस आयोजकांनी पाचोरा शहरातील सर्व क्रीडाप्रेमींना आवाहन करण्यात आले की या बास्केटबॉल स्पर्धा पाहण्यासाठी आपण उपस्थिती द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे.